सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार अशी घोषणा आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची घोषणा तर केली, पण खरंच सर्व शेतकरी मित्रांचं कर्ज माफ होणार का, या संदर्भात हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन नक्की दाबा.
90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे, 90%.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी इथं सांगितलं की 90% शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित 10% शेतकऱ्यांचं काय होणार, त्यांचं कर्ज माफ होणार की नाही?
1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत.
1.5 लाखावरील शेतकऱ्यांच्या कर्जाचं काय मुख्यमंत्री साहेब?
कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो 3 महिन्यात म्हणजे 30 जून 2026 पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या सर्व घोषणा 30 नोव्हेंबर रोजी झाल्या आहे आणि शेतकरी मित्रांना असं कळवण्यात आलं की 30 जूनला या कर्जमाफी योजनेचे नियम आणि निकष कळतील. तर तुम्हाला काय वाटते शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचं कर्ज माफ होतील की नाही? कमेंटच्या माध्यमातून तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंतही शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन नक्की दाबा.